नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी नामदेव थोरात, युवक शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्रजी पवार पक्ष. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर भारतीय जनता पार्टीचे पराभूत उमेदवार माजी मंत्री राम शिंदे साहेब यांनी पत्रकारांसमोर एक स्टेटमेंट केले आणि आमदार रोहितदादा पवार यांना राजीनामा मागितला आणि पुन्हा आपण निवडणूक घेऊ असं काहीतरी बोलले. परंतु राम शिंदेंना अतिशय योग्य आणि मार्मिक शब्दात कर्जतचे प्रथम नगराध्यक्ष नामदेव राऊत यांनी योग्य उत्तर दिलं. परंतु काल परवा कर्जतचे माजी उपसरपंच श्री सोनमाळी यांनी बापूंवरती टीका केली. बापूंवर टीका करताना त्यांनी अनेक रोहितदादांचे कारणं सांगितली जे आम्हाला 1% बी मान्य नाहीत, पटत नाहीत. त्यामध्ये मतदेखील घटलं, हो मतदेखील घटलं, परंतु देशाचे पंतप्रधान यांचं देखील मतदान घटलं आहे हे सुद्धा त्यांनी पाहावं. त्यानंतर ते म्हणाले की कर्जत च्या विधानसभेच्या निकालानंतर भयान स्मशान शांतता होती. स्मशान शांतता होती, परंतु ती आमच्याकडे नव्हती, ती भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये स्मशान शांतता होती, भाजपच्या गोटामध्ये स्मशान शांतता होती. आमच्याकडे कुठे स्मशान शांतता नव्हती. आम्ही सर्वांनी आनंद उत्सव साजरा केला. त्यानंतर त्यांनी स्टेटमेंट केलं की रोहितदादा पवार यांना कर्जत जामखेडने नाकारला आहे. अहो, रोहितदादा पवार यांचा विजय झाला आहे, त्यांना नाकारलं नाही, नाकारलं तुम्हाला आहे, भारतीय जनता पार्टीला नाकारलं आहे. असे अनेक त्यांनी चुकीचे स्टेटमेंट केले जे आम्हाला 1% बी मान्य नाहीत. एक तर श्री सोनमाळी हे अपघाताने राजकारणात आलेत, अपघाताने राजकारणात आलेत आणि राजकारणात आल्यानंतर तुम्हाला देखील कर्जतच्या जनतेने उपसरपंच केलं होतं. आणि त्या काळी मला चांगलं आठवतं, त्या काळी कर्जत शहरातील काही महिलांनी पिण्याच्या पाण्यासाठी मोर्चा काढला होता, हंडा मोर्चा. तर त्या मोर्चावर तुम्ही दगडफेक केली. हे पाप तुमचं कर्जतची जनता कधीच विसरणार नाही, हे या ठिकाणी मी बोलतो. तसेच तुम्ही अजून एक स्टेटमेंट केलं की नामदेव राऊत यांना घडवणारे राम शिंदे आहेत. हे अतिशय चुकीचं आहे तुमचं हे वक्तव्य, कारण राम शिंदे साहेब राजकारणात येण्याच्या अगोदर कर्जत नगरपंचायतचे उपसरपंच नामदेव देव राऊत हे होते. त्यानंतरच्या अनेक निवडणुकीमध्ये ते सातत्याने विजय झालेत, त्यांना कधीही मागच्या दारातून जाण्याची वेळ आली नाही. पण सोनमाळी हे अनेक निवडणुकीमध्ये मागच्या दाराने गेलेले आम्ही पाहिलेत, काट्याकुट्यांनी तुम्ही घरी गेलेत. त्यामुळे आपण समोरच्यावरती टीका करताना सर्व गोष्टीचा अभ्यास करावा. रोहितदादा पवार यांचं व्हिजन कर्जत जामखेडमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. त्यांचे कामावर ते कर्जत जामखेडच्या जनतेने त्यांना आमदार केला आहे. आदरणीय नामदेव बाप्पू हे कर्जत नगरपंचायतच्या आणि कर्जत जामखेडच्या जनतेतलं एक युवकांचं एक नेतृत्व आहे, जे सर्वांनी मान्य केलेलं आहे. तसेच श्री सोनमाळी हे काही दिवसापूर्वी माजी मंत्री राम शिंदे साहेबांवरती अतिशय खालच्या पातळीवर जाऊन टीका करत होते. आरेरावीची भाषा वापरली आपण आणि आज तुम्हीच त्यांच्या पायाशी लोटांगण घालतात. अशा टीकांना नक्कीच आम्ही कुणीही भेट नाही. कर्जत जामखेडचे कार्यसम्राट आमदार आदरणीय रोहितदादा पवार साहेब व आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे सर्व आम्ही पदाधिकारी आदरणीय नामदेव बापूंच्या बरोबर खंबीरपणे विकासाच्या दृष्टीने कर्जत जामखेडमध्ये राहणार आहोत. आम्ही सर्वजण एकत्रपणे येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात काम करणार आहोत. त्यामुळे असल्या आरोपांना किंवा असल्या टीकांना आम्ही कुठेही भीक देणार नाही. धन्यवाद.